250 हो.
हाँ, 250.
पित्तल का रखा था.
पित्तल का रहता है देखो.
आईचं बर्थडे गिफ्ट.
हाँ.
हाँ.
पित्तल का है.
पित्तल का नहीं.
पित्तल का नहीं.
गुड बॉय असा तू, गुड बॉय. मला लगेच ओळखला त्यांनी, तुरंत पहचाना तूने मुझे. मुझे बहुत खुशी हुई और अगली बार मैं आप लोगों के ही दुकान पे आऊंगी हमेशा. आणि अप्सरा नाम है दुकान का? अप्सा नाम है, अप्सरा, वही वही. Thank you so much बेटा, thank you, thank you so much, thank you so much. एक आठवण.
हाय.
हाय, हॅलो. मुलाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुझ्या मुलीला खूप खूप आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद. आणि तुम्हारे बहन का नाम क्या तेरे?
Done. लुदिया. लुदिया.
लुदिया. हा, हॅलो हॅलो लुदिया. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि भरपूर सारे आशीर्वाद.
Wow.
God bless you.
First बड़ी दीदी का.
बड़ी दीदी.
बड़ी दीदी का गिफ्ट.
बड़ी दीदी का गिफ्ट मिला.
हाँ, अच्छा, मेरा फर्स्ट गिफ्ट आया.
हाँ.
चलो, अच्छा काट दो.
वाव.
बड़ी दीदी, ये मेरी छोटी दीदी है. चलो. सब मेरी बहन है, ये मेरी बहन है, ये देखिए भी.
बाई जो.
बाई.
जीवा पाड करतात, जीवा पाड करतात.
जेवले नाही.
4 दिवस राहिले फक्त बस.
हे घे. माझ्या काकीला.
काकीला.
तुझ्या हा, तुझ्या नंडेचा बर्थडे आहे, तुझ्या नंडेच्या बर्थडेच आहे. आईला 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 सांगते, आई, तुझ्या वहिनीला दिलं मी.
अय्यो, काल तुझे व्हिडिओ बघत मला सगळेच.
हा ना? हो, इकडचा पण काढायचंय, मासे बिशे पकडायला जायचंय आपल्याला इकडे. इथे कोरच्या कॉलेज पावसात तर पावसात जायचं. Bye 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 bye. Munishree much.
काय नाही, इकडे यायला तर बस.
पण हे पण जरा हे डेव्हलप झालेलं आहे. सिटी वगैरे सिटी.
Thank you. आमच्या मम्मीच्या बड्डेचा खाल्ला केक हा तू? खाल्लो नाही केक? खाल्लो नाही मम्मीच्या बड्डेचो माझ्या?
सांगोच्या आधी घेऊन गेला.
हो, हे असलं पाकिट घेऊन गेला ना तो.
आला बघ.
तो काय एक खेळले ना तू, बॉक्सातलं पॉकेटच घेऊन गेलो. गुड बॉय, तुझ्यासाठीच आणलं होतं मी. चला चला, हाडा हाडा हाडा, चला दुसरं माणूस.
पप्पा त्याका रे.
ए मुनिश्री, ए तुझी बायको. अगं बायकोच्या हातात द्यायचं म्हणून आम्ही ये रे हटशे रे.
एक घेऊन गेला बघा मीना.
हा हा, तो रॉकी घेऊन गेला तो बघतोय बघ.
तो एक घेऊन गेला. दिलेच नाहीस की तू.
आगे घे.
ए आत्या. रात्री घेऊन आला का केक?
त्यांनी तो बघितलेला केक.
हा दे, चल जल्दी जल्दी लेके आ.
ए आता तू खाय.
हे घे ग.
आत्या, त्याका घेऊन ते भरले करे.
थै पळे थै पळे.
काका केक दिलो त्याका तो.
सगळे सोडा खरं तांब्यो सोडू नका.
दिलो.
हाड.
लांब लागलं त्याका बुद्धी.
तसले हे होईल.
ए मुनिश्री, तुझी बायको कुठे आहे?
हे काय घेतल्या नाही आता?
हा, तुझी झाली, आता कोणाची? आता ये गो अक्का, सगळे ये.
काय घेतले?
चला गो, सगळे या गो. हंगा फोटो थई असा गो.
इथे उभी राहा. हा. तो तिकडे वाकून वाकून बघते आहे.
ते घे गौरी, ये गो.
ते बऱ्याच मनशाक दवरी लावतोय.
हा.
झालं.
हा चल गौरी ये, चल गौरी
आमका काळो लागलो, काळो.
ये गौरी, घे
ते
हा.
मोठी माझी चप्पल काढ
घे घे.
हात धर, हात धर तांब्याक.
सोनू, पिशवी काय वाली यातली तांबडी?
सगळे दिसतात ना सगळे? टोटल सगळे. चिखल आहे ग. ए बच्चो बोलो हाय बाय
तू बसन गो.
बाय हाय मामी बाय. गौरी अंगा येऊ का फाटल्याने? गौरी फाटल्याने. मामी bye
Meena bye.
bye
रामनगरला चाललो.
bye bye. Thank you so much. Bye bye. Thank you so much. Love you to all. Hello.
मला करा रे का?
नाही जमणार, नाही जमणार. मला बघ गजाभाऊ, मला तुला भेटायचंच होतं आणि तू भेटलास. मी म्हटलं गजाभाऊच्या घरी गेली आणि गजाभाऊ मला भेटला नाही. ए, पण मला आनंद झाला. सगळे मला इथे चिकनी दिसतेस का? हो, सुंदर दिसते एकदम. सगळे भेटले, मला आनंद झाला एकदम.
चिकनी चिकनी.
काढा काढा फोटो काढा.
हा झालं.
ना निशाणा व्हेरी गुड. डन डन डन. ओ शाता, आईचा बर्थडे झाला ना, आता तो अचानक योगायोगाने केला परशुरामानी, पण आमच्याकडून हे आईचं भेट भेट घे.
जाऊ गो, बरे झाले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बरे झाले म्हणता.
हो, बरे झाले.
एक साबक ह्या जन्माले ह्या गावातच जाऊन बर्थडे
आणि इथे बर्थडे झालो. वा, ह्यांनी संदीपाने पण खूप प्रयत्न केला होता गजाला, त्याच्यामध्ये ते राहिलं, पण त्या लोकांनी आम्हाला एकदम सरप्राईजच दिलं. आम्ही घरामध्ये असा पाय टाकल्याबरोबर एकदम लाईट बीट एकदम त्यांनी सेटिंग करून ठेवली होती सगळी आणि मस्तपैकी, हो, मस्तपैकी एकदम.
जाऊ गो, बर्थडेच्या कुळाचे कोणी जा करू दे. केलं न्हू, बरे झाले.
होय, होय, होय. मस्त झाला एकदम.
आनंद झाले बघ.
हो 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 चला, आता मी त्यांच्याकडे जाऊन येते पटापट. देने का है मम्मी का बर्थडे का देने का है, सबको सबको देगा सबको, है ना? गणपती बाप्पा मोरया. हे घे. नाही.
न्हू केलंय तू?
हा?
झाले आईचे?
झाले, बर्थडे झाले. मी नाही केला, मी नाही केला, परशुरामाने केला. हा.
क्या खाल्लेलं?
हा, केक खाल्लेला त्याने. चहा नको, चहा नको. Thank you. अक्का, मी आली, निनाली, आमची अक्का. चल अक्का, ये इकडे.
ते झाडू का झाडलेलं?
काय आणायचा होता, पण प्लॅन ते पावसामुळे आणि सगळं कॅन्सल झालं ना.
अगो, तो पाऊस पडलो आणि ते हे असलेले की लग्नाचे वार.
हा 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 होय, सगळं.
खंय असले सगळे. आणि मी असली घरात खंय काय करणार?
त्या पावसाने सगळा घोळ घातला त्याच्यामुळे.
आणि लग्नात गेली बघ, पूर्ण लग्नात भिजवूनच गेली.
होय ना.
सगळीच गेले आम्ही.
चल, आता निघू मी.
हा.
मला उशीर होतो.
आता वचले हो.
वैचेली आम्ही 29 तारीख. चहा चहा करता.
फोटो काढू?
काय छे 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 छे, तू व्हिडिओ चालू ठेव रे.
हा, चालू ठेवलं.
छे छे मक्का म्हणतो तो, छे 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 छे.
हे सगळे काय ना तू?
तू ये रे, सांगते ना तुला. हा, दोघांना घ्या लवकर.
मला दोघांना.
जोड्याने घे. आणि मला ना, मी सांगू तुला, खरं सांगते, हा तांब्याच्या लक्षात कशाला आलं माहितीये ना? याच्या लग्नामध्ये आमच्या आईने ह्याला तांब्या दिला होता एक. तो मला त्यांनी त्या दिवशी परवा दाखवला, मग तो बाईने मला हा तांब्या दिलेला, मग तो त्याच्या अजून लक्षात आहे ना, म्हणून मी म्हटलं आता मी परत तांब्याच देते.
हो, मी एक लक्षात.
एवढी आठवण आहे, एवढी आठवण म्हणून. हा, दादा वहिनीला दोघांना माझा नमस्कार.
हे तुझ्या मारी.
अच्छा मारी वरण वाघोबा.
आणि आता
हा आमचा माझा
चावा ना नो.
काय दिसलं नाही तू कुठं?
क्लिक करू एक फोटो.
तर मध घ्यायला कधी येऊ?
त्यांना सांग.
माझी शोनी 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 काले खाल्ला का? कांदा खात होती.
काकडी.
काकडी नाही, कांदा आहे हा.
कांदा पण आहे त्याच्या.
मग आडवा काढ बेटा, व्हिडिओ युट्यूबला टाकते ना, आडवा असतो.
कांदा खा.
कांदो जाय हो. ए इधर आ, इधर आ. अंगा ये रे, अंगा ये रे, ये रे.
एवढे एवढे.
हा लगेच लगेच. एक फोटो, एक फोटो, एक फोटो, फोटो प्लीज. माझ्यासाठी संदीपने, मी संदीपला सांगितलं, संदीप मला 4 बाटली मध पाहिजे. तर संदीपने रात्रीच्या रात्री कुठचं तरी एक झाड बघितलं आणि त्या झाडाकडे जाऊन त्यांनी माझ्यासाठी मध काढून आणलं, माझ्यासाठी, एवढा वरती चढून वगैरे. Sandeep thank you very much आणि हॅपी जर्नी संदीप.
काय
संदीपला पण भेटायला हॅपी जर्नी संदीप. अरे भाई दोनों राम लखन वही नहीं है लवकर.
ती साडी
ये मेरे राम लखन है. संजीव कुमार की जय. <laughs> आणि हा कोण आहे? तुझं नाव काय रे?
दीपक. दीपक.
दीपक. आता आम्ही जरासा व्हिडिओ काढला गाडी चालवताना. हा चले रे.
हां.
Tata Sanjeev Kumar. Thank you so much Deepak, thank you so much. एवढ्या सगळ्यांकडे मला तू घेऊन गेलास, खूप खूप आभारी आहे बाबा तुझी. सगळ्यांनी मला खूप मदत केली. मुनिश्रीने पण मला दांडेलीला नेलं, खूप सारी मदत केली. Thank you, thank you so much. आजी दाखव, ही बघ आजी बघ काय करते. आजी एक मिनिट ये ना तिकडे, एक मिनिट बाहेर ये ना. ये.
अयो काय.
और देखो यहाँ पे आजी गाय को बांध रही है. बघा गाईला बांधते आजी. अजूनही ह्या वयामध्ये
स्ट्रॉंग आहेत.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग. टचूड अशीच राहू दे. ही शाळा आहे BMCची, म्युन्सिपाल्टीची प्रायमरीची शाळा आहे. काय लिहिले रे त्याच्यावरती?
सरकारी हिरिಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ಬಾಮನಿ.
हो हो, आम्हाला काय वाचताच येत नाही.
कन्नड वाचायला येत नाही तुम्हाला?
नाही.
मराठी, इंग्लिश, हिंदी.
मराठी, हिंदी, इंग्लिश, गुजराती पण मला वाचता येतं, पण कन्नड इल्ला.
कन्नड येत नाही. आम्हाला बी टफ ते, लई टफ कन्नड.
होय ना? चल ये. आता खाऊ नये गो, खाऊ नये. अहो भुक्कड असा गोवा.
हा हा.
हम्म? चल बहिणी बाहेर एक मिनिट.
ते काय आणि आणले? अरे काय नाही, आईचा बड्डे झाला ना, परशुरामाने केला त्याच्या घरी, तर आईच्या बड्डेचा केक आणि हे भांड.
राव रे, मी काही
चॉकलेट दे, चॉकलेट दे मला, चॉकलेट दे.
चॉकलेट नाही, आईला नेऊन दे.
नाही नाही, आईला पैसे नको. नाही नाही, अगं पैसे नको.
मी हाय.
आणि एक फोड आणि मला भरव. हे घे, हे मला भरव. बस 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 बस, मस्त, thank you.
Video काढून
अगं सगळे व्हिडिओ मी पाठवणार तुझ्या ह्याच्यावरती. काय सुलोचना सांगते व्हिडिओ काढून पाठव. पाठवते हा व्हिडिओ सगळे.
इच्छा आहे तिला.
हा ना, <laughs> चालेल चालेल, काढते मी व्हिडिओ सगळे पाठवते हा सगळ्यांना. 2 वर्षाच्या आठवणी साठवून घेऊन जाते मी.
मामाचे दुकान बी तुझ्याकडे जोडून घे.
हम्मा ए हम्मा, हा मला जाऊ दे. ये ये या, हा ये, हा ये, हा लगेच आले. वहिनी काय चाललंय तुझं? अरे वा, हे बघ हे लोक काय करतायत, दाणे घालतायत.
बियो घालले.
ऐक ना, आता इथूनच येते, मला वेळ नाही आहे जायला.
चहा करूया.
नाही, चहा वगैरे नाही, मला वेळ नाही आहे. ऐक ना, हे माझ्या आईचा वाढदिवस केला ना परशुरामाने, तर आमच्या आईच्या हो हो, असं धर.
वाढदिवस केला. हात घाण.
Thank you, thank you very much. चल येते. हा कसले फणसाचे घरे?
येवा तरी.
हे चल रे, हा उशीर नाही होत आता. फणसाचे घरे म्हटलं की उशीर नाही होणार मला.
खावच्या वेळच्या उशीर ना.
जिधर जिधर खाना उधर उधर मीना.
हो हो हो.
तू माझ्याकडे बघू नको. फणसाचे घरे.
आई थंयच गेले काय की म्हणलेले मी तुमची.
हो.
तुझी आई थंयच गेला.
काय गेलो?
काय?
तिथं वरती वरती बस.
अरे असू दे रे.
खुर्चीर बसाने.
बस झालं, बस झालं. ऐक ना, मी काय म्हणते, तू पण एकदम हँडसम हँडसम, रावडी रावडी भरोसा रे. Cock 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 cock.
Bye bye bye. आता आणि 2 वर्षानंतर. हे बघ, इथे फणस आहेत.
फणस नाही, ते अननस ते.
हा सॉरी, अननस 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 अननस. फणस खाऊन खाऊन तोंडात फणसच बसलं रे, सगळं फणसच वाटतंय मला. <laughs> Bye bye. कुत्रा नाही ना? आजी कुठे? आजी
हो, डॉगी.
त्यातला बांधून दो. त्या डॉगीला बांधून ठेवा.
नका नका नका, भान म्हणून सांग.
नको नको, बांध. काय म्हणताय, कसे आहे? आईचा बर्थडे केला तर हे आईच्या वाढदिवसाचं आम्ही केक आणि हे भांड दिलंय. मला माझी सासूच वाटते का ही? कच्चेच दिसतात. पप्पी दे. सासूसारखीच माझी वाटते. सेम सेम सेम. बरे जाऊन दे, बरे जाऊन दे. हा? होय, होय. काय रे बाबा?
आवरा.
काय बाबू? बस बस. नाही, आता येते, उशीर होतोय. ते सगळ्यांना द्यायचं. हा, चला. हा, येते आई.
तुका काय
काय देऊ राहू?
चल. नाही, उशीर होतो, उशीर होतो, उशीर होतो. हा, चला, मी सगळ्यांचे व्हिडिओ काढून घेते. हा, मुंबईला गेलं की 2 वर्ष सगळ्यांची आठवण असं बघत राहायचं. प्रभू दादा, आईचा वाढदिवस केला त्याच्याबद्दल केक आणि आईचं भांड. ओम नमः शिवाय. ये मेरा भाई है.
एक फोटो काढ.
स्माइल दे, स्माइल. रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना. चल.